गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, गुरु म्हणजे ब्रह्मा, जे सृष्टीचे निर्माण करतात. गुरु म्हणजे विष्णू, जे जगाचं रक्षण करतात आणि गुरु म्हणजे महेश, जे अज्ञान नष्ट करतात. गुरु हे साक्षात परब्रह्म म्हणजे परमेश्वराचे रूप आहेत. अशा या गुरूंना मी वंदन करतो. गुरु हा आपल्या अज्ञानाचा अंधार दूर करून प्रकाशाकडे घेऊन जातो. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे तो दूर करणारा. म्हणूनच गुरु आपल्या जीवनातील प्रकाशाचा मार्ग दाखवतो. 10 जुलै रोजी आपण गुरुपौर्णिमा, एक अतिशय पवित्र आणि श्रद्धेचा सण साजरी करणार आहोत. याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा हा आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा होतो. हा दिवस गुरुसाठी आदर, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. या दिवशी शिष्य आपापल्या गुरूंची पूजा करतात, त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये गुरुचे स्थान देवापेक्षा मोठे मानले गेले आहे. म्हणूनच एक वचन प्रसिद्ध आहे, माता पिता गुरु दैवम. याचा अर्थ सर्वप्रथम स्थान आईला, नंतर वडिलांना, मग गुरूंना आणि शेवटी देवाला दिलं जातं. गुरुचं आपल्या जीवनात खूप मोठं स्थान आहे. तोच आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, विचार देतो आणि आपल्याला आत्मज्ञानाकडे नेतो. गुरुपौर्णिमा म्हणजे अशा गुरुप्रती आणि आपल्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तुमचे मत आम्हाला कळवा आणि पाहत रहा Chal Boluntaak.